नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला रहस्यमय, अंगावर काटा आणणाऱ्या कथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या marathi bhaykatha चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कथा शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण प्रत्येक क्षणाला यातला तणाव वाढत जातो. आणि कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. मी धैर्यशील पाटील. मी आज साठ वर्षांचा आहे. आयुष्य पाहिलं आहे, बरी वाईट माणसं पाहिली आहेत, सुखदुःख, यश अपयश पचवलंय. पण मी आज जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती कोणा माणसाबद्दल, भूताबद्दल किंवा प्रेत आत्माबद्दल नाही, तर एका अशा अमानवीय अस्तित्वाबद्दल सांगणार आहे ज्याला आपण खविस म्हणून ओळखतो. हो, तो होता एक खविस, एक असा दुष्ट आत्मा ज्याचं अस्तित्व केवळ अंधारात जाणवत नाही, तर तो तुमच्या आत्म्यालाही थिजवून टाकतो. मला आजही आठवतंय ती रात्रीची शांतता, माझ्या घराच्या मातीच्या भिंतीवर पडलेली चंद्राची अस्पष्ट सावली आणि समोरच्या विस्तीर्ण शेतात उभी असलेली ती भयानक उंच काळसर आकृती. त्याचे डोळे, हो, त्याचे डोळे जळजळीत लाल होते आणि ते माझ्याकडे पाहत होते, जणू मी त्याला हद्दीत उभा राहून काहीतरी मोठी चूक केली होती. त्या रात्री मी त्याला घाबरून जीव वाचवण्यासाठी माझ्या जुन्या घराकडे धावत सुटलो होतो. माझ्या अंगात त्राण नव्हता, पण तो खविस माझ्या मागे धावलाच नाही. तो अजूनही त्याच जागी त्या भयानक रूपात उभा होता, केवळ माझ्याकडे पाहत हसत होता. त्याचं ते हसणं माझ्या हाडांपर्यंत थिजून गेलं होतं. काय होतं त्या खवीसचं सत्य? तो आजही त्या शेतात आहे की नाही? आणि त्या रात्री मी त्याला हरवलं की केवळ दूर पाठवलं? ही कथा ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल याची मी खात्री देतो. चला तर सुरू करूया माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव. सांगली आणि बेळगाव या जिल्ह्यातल्या सीमावर्ती भागात कोल्हापूरजवळील एका छोट्या डोंगराळ गावात माझी साठ वर्ष घालवली आहेत. लोक मला आदराने पाटील साहेब म्हणतात, पण या साहेबालाही काही गोष्टींची भीती वाटते हे फार कमी लोकांना माहीत होतं. मी ज्या घरात राहतो ते माझ्या वडिलांनी स्वतःच्या हाताने बांधलं होतं. गेल्या अनेक दशकात ऊन, पाऊस आणि वाऱ्याचे हजारो फटकारे सहन करून ते घर आता जीर्ण झालं होतं. त्याच्या भिंती मातीच्या आणि छप्पर कौलारू होतं. घरातून नेहमीच एक जुन्या लाकडांचा आणि ओल्या मातीचा वास येत असे.
रात्रीच्या वेळी घरातल्या जुन्या वस्तूंच्या आणि लाकडी खांबांच्या कचकच आवाजाने घरभर एक वेगळाच सन्नाटा पसरायचा. आमचं घर होतं एकदम एकाकी, गावाच्या वेशीपासून जरा दूर, विस्तीर्ण शेतांच्या मधोमध वसलेलं. दिवसा या शेतात हिरवळ, वाऱ्यांची मंद झुळूक आणि फुलांचा सुगंध भरलेला असायचा. पण रात्र रात्र झाली की सगळं वातावरण एकदम पलटायचं. रात्रीच्या वेळी माझ्या शेतावर एक अशी गडद गूढ शांतता पसरायची की जणू हवाही तिथे थांबायला घाबरते. वाऱ्याची एकही झुळूक येत नसे. केवळ सभोवतालच्या झुडपांवर बसलेल्या किड्यांचा बारीक सततचा आवाज ऐकू यायचा. माझे दोन्ही मुलगे कामासाठी बाहेरगावी असतात आणि त्यांना घरी यायला बरीच रात्र होते. त्यांची चिंता करत मी अनेक रात्री माझ्या कातलेल्या लाकडी पलंगावर पडून राहायचो. माझ्या पत्नीला मी कधीच हा त्रास सांगितला नाही, पण माझ्या डोळ्यांना झोप लागत नव्हती. मला नेहमी वाटायचं की ही जमीन, हे घर आणि हे शेत आता माझ्या अस्तित्वाचाच भाग बनलं आहे. मी याला सोडून कुठेच जाऊ शकत नाही. याच गावामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक अनोळखी विश्वास होता. आमच्या गावातील काही विशिष्ट जागा, विशेषतः हे शेत आणि त्याच्या टोकाला असलेली ती जुळी चिंचेची झाडं, काहीतरी वाईट आणि दुष्ट शक्तीचं घर आहे असं लोक बोलायचे. दिवे लावणीनंतर त्या शेतामध्ये कधीही नजर टाकू नकोस. माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी देखील मला लहानपणी अनेकदा बजावलं होतं. इथे खविस नावाचा एक दुष्ट प्रेतात्मा आहे असं ते सांगायचे. तो अत्यंत उंच असतो, त्याची सावलीही खूप भयानक असते आणि तो ज्याच्या नजरेस पडतो त्याला तो आपल्यासोबत ओढून नेतो. आम्हाला सांगण्यात आलं होतं की तो दिसतो पण बोलत नाही, त्याचे डोळे फक्त चकाकतात. आम्ही लहानपणी या कथा ऐकून घाबरायचो. काळानुसार आणि शहराच्या शिक्षणाच्या प्रभावाने मी या गोष्टीकडे जुनाट अंधश्रद्धा म्हणून दुर्लक्ष करायला लागलो होतो. पण आज आज मागे वळून पाहताना मला कळतंय की ज्या गोष्टींना आपण अंधश्रद्धा मानतो त्याच गोष्टी कधीकधी सत्य म्हणून आपल्यासमोर उभ्या राहतात. मी ही गोष्ट विसरून गेलो होतो, पण नियतीने नियतीने ती मला पुन्हा आठवण करून दिली. ती रात्र येईपर्यंत. मी माझ्या लाकडी पलंगावर नेहमीप्रमाणेच पडलो होतो. ती पौर्णिमेनंतरची रात्र असावी, कारण खिडकीतून येणारा चंद्राचा प्रकाश थेट मातीच्या भिंतींवर एक पांढरी अस्पष्ट चौकट तयार करत होता. बाहेर थंडगार हवा होती.
पण माझ्या अंगावर असलेली चादरही मला पुरेशी वाटत नव्हती. माझ्या मनात दिवसभराच्या चिंता आणि मुलांची वाट पाहण्याची सवय यामुळे डोळ्याला डोळा लागत नव्हता. रात्रीचे अंदाजे एक दीड वाजले असतील. घरातल्या कुटुंबियांच्या श्वासांचा हलका आवाज वगळता सर्वत्र मृत्यूसम शांतता पसरली होती. आणि मग आणि मग तो आवाज आला. तो आवाज होता सपाट आणि ओढल्यासारखा, माझ्या शेताच्या अगदी टोकाकडून. सुरुवातीला मला वाटलं कदाचित मला भास झाला असेल, एखादं रानटी जनावर असेल किंवा शेतातून जाणारा कोणी प्रवासी. पण पण मग तो आवाज पुन्हा आला. यावेळी तो अधिक स्पष्ट होता, जणू कोणीतरी जड पाय ओढत गवत आणि मातीवरून चालत आहे. तो आवाज अगदी लयबद्ध होता, पण त्यात एक मानवी जाणीव होती. माझं डोकं त्या आवाजाच्या दिशेने वळलं. मी पलंगावरून उठलो आणि खिडकीपाशी गेलो. खिडकीच्या फटीतून मी बाहेरच्या काळोखात टक लावून पाहू लागलो. माझी नजर थेट शेताच्या मध्यभागी खिळली. चंद्राच्या अंधुक धूसर प्रकाशात मला तिथे एक अत्यंत उंच काळसर आकृती उभी असलेली दिसली. ती आकृती मानवी होती, पण असामान्यपणे लांब, किमान नऊ दहा फूट उंचीची असावी. ती स्थिर नव्हती, ती हळूवारपणे थरथरत होती, जणू हवेत तरंगत आहे. माझा श्वास तिथेच थांबला. मी डोळे घट्ट मिटले. देवा, हा केवळ माझा भ्रम आहे असं मी स्वतःला समजावलं. डोळे चोळून पुन्हा उघडले तेव्हा ती सावली तशीच उभी होती. तिची पाठ माझ्याकडे होती, त्यामुळे तिचा चेहरा दिसत नव्हता, पण तिच्या अस्तित्वाची जड जाणीव त्या थंड हवेतही मला घाम आणायला लावत होती. मी धाडस करून हळूच घराबाहेर पडलो. माझ्या छातीत माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. त्याचा आवाज त्या शांततेत मला स्पष्ट ऐकू येत होता. मनात भीती होती, पण सत्य काय आहे हे जाणून घेण्याची प्रचंड उत्सुकताही त्या भीतीवर मात करत होती. मी जड पावलांनी शेताकडे चालू लागलो. जसा जसा मी जवळ जात होतो तस तशी हवेतील थंडगार लहर अधिक तीव्र होत होती. शेवटी जेव्हा मी अगदी जवळ पोचलो तेव्हा एक विचित्र वास माझ्या नाकात आला. तो वास होता ओल्या मातीचा, सडलेल्या पानांचा आणि कशातरी जुनाट गोष्टीचा. मी त्या उंच सावलीजवळ पोचलो, पण तिच्या आणि माझ्यामध्ये असलेलं अंतर काही केल्या कमी होत नव्हतं. ती सावली इतकी उंच होती की मला तिची मानही दिसत नव्हती. ती सावली केवळ माझ्याकडे पाठ फिरवून उभी होती. मला जाणवत होतं, ही कोणतीही सामान्य व्यक्ती नाही. तिचं असणं हे अनैसर्गिक होतं. मी अधिक जवळ जाण्याचा प्रयत्नही केला, पण माझ्या पावलांना जणू शारीरिक वेदना होऊ लागल्या. माझ्या मनात एक प्रचंड धोक्याची घंटा वाजू लागली. मी लगेच मागे फिरलो आणि जीवाच्या आकांताने धावत घरी आलो. पलंगावर पडल्यावरही माझा संपूर्ण देह थरथरत होता. मी माझ्या पत्नीला जागं केलं नाही, पण मला खात्री होती, मी ज्याला लहानपणी खवीस म्हणायचो तो तो आज मी पाहिला होता. सकाळ झाली, पण माझ्या मनातला प्रश्न कायम होता. तो खरोखर खवीस होता की माझा वेडेपणा? आणि मग काही दिवसांनी माझ्या शंकेची पुष्टी झाली. माझा सर्वात लहान नातू विक्रम रात्री खेळून आल्यावर माझ्या मांडीवर बसला आणि म्हणाला, आजोबा, मला एक गोष्ट सांगायची आहे. त्याने मला हळूच सांगितलं की रात्री तो खेळत असताना खिडकीतून त्याने शेताकडे पाहिलं. आजोबा, त्या मोठ्या झाडाजवळ कोणीतरी उंच माणूस उभा होता. मला बघून तो हसला, पण त्याचा चेहरा दिसत नव्हता. फक्त त्याची सावली दिसत होती आणि त्याचे डोळे, विक्रमचे डोळे भीतीमुळे मोठे झाले होते. तो म्हणाला, त्याचे डोळे ते खूप लाल होते, जळजळीत लाल. माझ्या हातात असलेला चहाचा कप खाली पडता पडता वाचला. मी थरथरू लागलो. माझ्या मनात कोणतीही शंका राहिली नाही. मी लगेच गावातील जुने जाणकार तात्या यांना भेटायला गेलो. तात्यांनी शांतपणे माझी सगळी गोष्ट ऐकलीही. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे मिटून गंभीरपणे म्हणाले, पाटील साहेब, तो खवीस आहे. त्याच्या कथा आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहे. तात्यांनी मला सांगितलं की अनेक वर्षापूर्वी याच शेतात एका माणसाला अतिशय क्रूरपणे मारलं गेलं होतं. त्या माणसाच्या मनात प्रचंड द्वेष आणि सूड भावना भरलेली होती. तात्या म्हणाले, त्याचा देह संपला, पण त्याचा खवीस झाला. तो आजही या शेतात आपलं राज्य मानतो. तो शांत नाही आणि तो ज्याला दिसतो त्याला तो इथेच अडकवून ठेवतो. मला वाटलं हे एका भयानक खेळाचं दार उघडलं आहे आणि मी मी आता या खेळात एकटा नाही. माझ्या मुलांनी माझ्या गोष्टीची हेटाळणी केली होती. त्यांना वाटलं मी वयस्कर झालोय आणि मला भ्रम होत आहे. पण मला माहीत होतं माझा नातू खोटं बोलू शकत नाही आणि तात्यांचा सल्लाही खरा होता. त्या खविसाने माझ्या अस्तित्वाला आव्हान दिलं होतं आणि मी शांत बसू शकलो नसतो. माझ्या मनात सुडाची नाही, पण सत्याची आणि माझ्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची आग पेटली होती. ती रात्र पूर्णपणे काळोखी आणि थंड होती. रात्रीचे दीड वाजले असतील. घरातील सारेजण गाढ झोपेत होते. मी चादरीचा आणि पलंगाचा आवाज न होऊ देता हळूच उठलो. मी माझ्या जुन्या जाड कांबळ्याने स्वतःला व्यवस्थित झाकलं आणि दार उघडून बाहेरच्या काळीशार अंधारात पाऊल ठेवलं. दारातून बाहेर पडताच माझ्या नाकात ओल्या मातीचा आणि अनोळखी कुजलेल्या पानांचा वास आला. जणू काहीतरी सडणारं आणि वाईट आसपास होतं. माझ्या पावलांचा आवाज मातीत दबून जात होता. मी शेताच्या मध्यभागी पोचलो. नेहमीप्रमाणेच या भागात आल्यावर वातावरणाची नैसर्गिक लय पूर्णपणे बदलली. सभोवतालचे किड्यांचे आवाज पूर्णपणे थांबले.
वाऱ्याची एकही झुळूक नव्हती. माझ्या कानांना केवळ माझ्या स्वतःच्या श्वासाचा आणि हृदयाच्या धडधडीचा आवाज ऐकू येत होता, जो आता धुमधुम असा वेग पकडत होता. मी झाडाखाली नजर टाकली. तो तिथे उभा होता, खविस. यावेळी तो आधीपेक्षा अधिक उंच आणि अधिक गडद, अधिक स्थिर दिसत होता. चंद्राच्या अंधुक प्रकाशात त्याची सावली जवळपास वीस फुटांपर्यंत लांब पसरली होती. त्याला पाहताच माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. माझ्या आतड्यांमध्ये थंड पाण्याची लहर उसळली. मी धाडस करून एक पाऊल पुढे टाकलं आणि त्याच क्षणी त्याच क्षणी तो खविस माझ्याकडे वळला. त्याने अत्यंत हळुवारपणे पण निर्धाराने आपली मान माझ्या दिशेने वळवली. माझ्या मनात कोणताही संशय राहिला नाही. ही कोणतीही सावली किंवा वेडा माणूस नव्हता. ही मानवी अस्तित्वाच्या पलीकडचं काहीतरी होतं. माझ्या डोळ्यासमोर त्याचं भयानक रूप स्पष्ट झालं. तो अत्यंत हाडकुळा पण असामान्यपणे उंच होता. त्याचा चेहरा काळवंडलेला, विकृत आणि गढूळ होता, जणू तो अनेक दशकांपासून पाण्यात सडत आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे मांस कुठेच दिसत नव्हते. सर्वात भयानक होते ते त्याचे डोळे, ज्याबद्दल माझ्या नातवाने सांगितलं होतं. जळजळीत लाल ते डोळे एखाद्या धगधगत्या निखाऱ्यासारखे दिसत होते आणि ते थेट माझ्या आत्म्याच्या आत पाहत होते. मला वाटलं तो माझ्या संपूर्ण आयुष्याचा हिशोब घेत आहे. माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडला नाही. माझी जीभ गोंधळून गेली होती. आणि मग त्याने पहिल्यांदा आवाज काढला. तो आवाज ओरडणे किंवा गर्जना नव्हती. तो एकाच वेळी खोल आणि तीक्ष्ण होता, जणू वाळलेल्या लाकडावर लोखंड घासल्याचा आवाज. तू इथे कशासाठी आलायस? त्याचा आवाज माझ्या हाडांच्या आतून येत असल्यासारखाच भासला. मी भीतीने मागे सरकणार होतो, पण त्याने एक भयानक हास्य केलं. ते हास्य विद्रूप, क्रूर आणि अमानवी होतं. हे माझं शेत आहे, माझं राज्य आहे. तू या जागेवर उभा राहण्याची हिंमत कशी केलीस? तो ओरडला. त्याच्या प्रत्येक शब्दागणिक हवेतील थंडगार लहर माझ्या त्वचेला सुई टोचल्यासारखी जाणवत होती. मी धैर्याने नुसता उभा राहिलो. माझ्या मनात देवाचं नामस्मरण सुरू होतं. आणि मग तो क्षण आला. खविसाने आपला हाडकुळा लांब बोटं नसलेला हात माझ्या दिशेने वाढवला. त्याच्या हाताची सावली माझ्यावर पडली आणि मला जाणवलं की एका अदृश्य बर्फाळ शक्तीने मला ओढलं जात आहे. मी जागेवर खिळलो. माझ्या टाचा जमिनीला चिकटल्या होत्या. माझ्या छातीवर प्रत्येक ठिकाणी प्रचंड वजन आलं होतं आणि श्वास घ्यायला त्रास होत होता. मला असं वाटलं जणू माझा जीव माझ्या शरीरातून खेचून बाहेर काढला जात आहे. माझ्या शरीराची ताकद संपली होती.
त्याच्या चेहऱ्यावर एक अतिशय क्रूर आणि समाधानी स्मितहास्य पसरलं आणि त्याने शेवटची धमकी दिली. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे माझं सत्य बाहेर आलंय. आता तू इथेच राहशील, माझ्यासारखा इथेच भटकत. हाच तुझा अंत आहे. माझ्या मनात एक विचार आला, माझी मुलं, माझा नातू, माझ्या कुटुंबाला मी असाच मरताना सोडणार? मी माझ्यातली शेवटची ताकद जमा केली. मी डोळे घट्ट मिटले, प्रार्थना केली आणि प्रचंड धक्क्याने स्वतःला मागे ढकललं. तो हात माझ्या जवळून क्षणात बाजूला झाला. मी मुक्त झालो. माझ्या डोक्यात हजारो घंटा वाजत होत्या. मी एक सेकंदही थांबलो नाही. मी माझ्या आयुष्यात कधीही इतक्या वेगाने धावलो नव्हतो. माझ्या हृदयाचे ठोके माझ्या कानांना बहिरे करत होते. मी मागे वळून पाहिलं नाही, पण मला स्पष्ट जाणवत होतं, तो खवीस अजूनही त्या जागेवर उभा होता आणि शांतपणे माझ्याकडे पाहत हसत होता. घराच्या दारात पोचून मी घरात शिरलो आणि दार आतून गच्च लावून घेतलं. मी पलंगावर धाडकन कोसळलो. माझं संपूर्ण शरीर घामाने आणि भीतीने थिजून गेलं होतं. मी मृत्यूला अक्षरशः एक क्षण आधी पाहिलं होतं. मी माझ्या पलंगावर धापा टाकत पडून राहिलो. माझ्या शरीराची झालेली अवस्था माझ्या मुलांनी आणि पत्नीने पाहिली असती तर त्याने मला थेट दवाखान्यातच नेलं असतं. पण मी या घटनेबद्दल एक शब्दही बोललो नाही. मला माहीत होतं ते माझी मस्करी करतील, मला वेड्यात काढतील. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा मी काल रात्रीचा थरार माझ्या मनात खोलवर दडवून टाकला. पण माझा जीव शांत नव्हता. रात्रभर मला त्याच्या विकृत चेहऱ्याची आणि जळजळीत लाल डोळ्यांची आठवण येत होती. तो खवीस अजूनही त्या शेतात उभा आहे आणि केवळ माझ्या घरातून बाहेर पडण्याचीच वाट बघत आहे असं मला वाटत होतं. या सगळ्या तणावात असतानाच दुसऱ्या दिवशी सकाळी एक नवीन घटना घडली, ज्यामुळे माझ्या मनातल्या भयाला सामुदायिक पुष्टी मिळाली. आमच्या शेताच्या अगदी टोकाला राहणारे माझे शेजारी वसंतराव सकाळी माझ्याकडे आले. त्यांचा चेहरा पांढरा फट्ट पडला होता. त्यांनी थरथरत्या आवाजात मला सांगितलं, पाटील साहेब, रात्री आमच्या घराच्या खिडकीतून मी बाहेर पाहिलं तर एक अत्यंत उंच काळसर सावली हळूहळू शेतातून आमच्या वाड्याकडे येत होती. ती इतकी उंच होती की मला भीती वाटली आणि मी दार घट्ट बंद करून घेतलं. पण त्या सावलीची तीक्ष्ण जड जाणीव मला रात्रभर झोपू देत नव्हती. वसंतरावच्या या शब्दाने माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. मी एकटा नव्हतो, हा माझा भ्रम नव्हता. तो खवीस आता केवळ माझ्यापर्यंत मर्यादित नव्हता. तो संपूर्ण गावाच्या शांततेला आव्हान देत होता.
मी त्याच क्षणी निश्चय केला, आता पळायचं नाही, तर सामना करायचा. मी तात्यांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. त्यांनी म्हटलं होतं, काही दुष्ट शक्तींचा सामना करण्यासाठी ईश्वर शक्ती आणि शुद्धीच्या गोष्टी मदत करतात. मी तातडीने तयारी सुरू केली. मी घरातून काही मूठभर जाड मीठ, जे वाईट शक्तींना दूर ठेवतं असं मानलं जातं, एक मातीचा छोटा दिवा आणि घरातल्या जुन्या वस्तूंच्या ढिगाऱ्यातून माझ्या वडिलांनी जपून ठेवलेली एक जुनी पिवळी पडलेली पांडुलिपी काढली. ही पांडुलिपी म्हणजे एका जुन्या मंत्राचा संग्रह होता, जो आमच्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या जतन केला जात होता. ती रात्र आली. घरात सगळे झोपल्यावर माझ्या हातात जळणारा मातीचा दिवा घेऊन आणि दुसऱ्या हातात मीठ आणि पांडुलिपी घेऊन मी घराबाहेर पडलो. माझ्या मनात यावेळी भीतीपेक्षा जास्त एक कठोर निर्धार होता. मी शेताच्या मध्यभागी गेलो. माझा दिवा अंधारात एक छोटासा प्रकाशझोत टाकत होता. पुन्हा तेच, सगळ्या आवाजांची अनुपस्थिती. मी जेव्हा त्या जुळ्या चिंचेच्या झाडाखाली पाहिले तेव्हा खवीस पुन्हा तिथे उभा होता. पण यावेळी तो अधिक क्रोधात दिसत होता. त्याच्या लाल डोळ्यांमध्ये केवळ सूड होता. मी थांबलो. माझा आवाज थरथरत होता, पण मी स्पष्ट बोललो, तू दुष्ट आहेस म्हणून तू इथे अडकला आहेस. मी तुझ्या राज्याचा हिस्सा नाही. माझ्या कुटुंबाला आणि या गावाला त्रास देण्याचा तुला कोणताही अधिकार नाही. तो खवीस शांतपणे माझ्याकडे पाहू लागला, जणू त्याला माझ्या प्रतिक्रियांची अपेक्षाच नव्हती. मी लगेच मातीचा दिवा जमिनीवर ठेवला आणि मीठ त्याच्याभोवती एका वर्तुळाकारात भिरकावले. त्याच क्षणी त्या मिठाच्या वर्तुळातून एक तीक्ष्ण पांढरा प्रकाश बाहेर पडला आणि मग मी पांडुलिपीत लिहिलेला जुना मंत्र मोठ्या आवाजात वाचायला सुरुवात केली. तो खवीस वेदनेने ओरडला. त्याचा चेहरा अधिक विकृत झाला. त्याला त्या तेजाचा आणि शुद्ध मिठाचा स्पर्श सहन होत नव्हता. थांब, थांबू दे. मी तुला इथे यायची परवानगी दिली नाही. तो अस्पष्ट पण भयानक आवाजात बोलू लागला. मी मंत्राचा उच्चार अधिक वाढवला. माझ्या आवाजात ईश्वरी शक्तीचा आत्मविश्वास होता. मंत्राच्या प्रभावामुळे त्या खविसाच्या शरीराचे गडद रूप हळूहळू विरघळू लागले. तो एखाद्या काळ्या धुराच्या गोळ्यासारखा हवेत हलका होऊ लागला. त्याची ती उंच आकृती आकसली आणि मग तो धुंदळीच्या रूपात जुळ्या चिंचेच्या झाडांच्या दिशेने वेगाने निघून गेला. मी थकलो, पण माझ्या चेहऱ्यावर विजयाचं समाधान होतं. मला वाटलं, चला, हा अध्याय संपला. पण पण मी चूक केली.
मी पांडुलिपी खाली ठेवून श्वास घेत असतानाच शेतातून एक प्रचंड भयानक वादळ वादळ उठलं. माझ्या अंगावर थंड वाऱ्याचा एक जोरदार झोत आला आणि त्या वावटळीच्या मध्यभागी विरघळून गेलेला तो खवीस एका अत्यंत मोठ्या भीषण आणि अक्राळ विक्राळ रूपात मला एक क्षण दिसला. तो हसला. त्याचे ते लाल डोळे अखेरच्या क्षणापर्यंत माझ्याकडेच पाहत होते आणि मग ती वावटळ झाडांच्या दिशेने क्षणात गायब झाली. माझ्या डोक्यात एक विचार आला, तो संपलेला नाही, तो फक्त दूर गेला आणि तो अजूनही माझ्यावर लक्ष ठेवू नये. ती वावटळ शांत झाली, पण माझ्या आत निर्माण झालेला थरार आणि प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. मी पांडुलिपीत लिहिलेला मंत्र वाचून मीठ आणि दिव्यांच्या साहाय्याने त्याला दूर पाठवलं होतं, पण तो खवीस जाताना मला एका मोठ्या अधिक क्रूर रूपात दिसला होता. त्याचा तो भयानक चेहरा आणि ते शेवटचं हास्य माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाही. मी घरी परतलो, पण माझी ती रात्र माझ्यासाठी एक नवीन युद्ध घेऊन आली. घरात शांतता होती, पण माझ्या मनात एक कायमची धास्ती बसली होती. मी कोणाला काही सांगितलं नाही, पण मी रात्री जागू लागलो. माझ्या पडक्या घराच्या खिडकीतून मी रोज त्या जुळ्या चिंचेच्या झाडांच्या दिशेने पाहत राहायचो. माझ्या डोळ्यांना असं वाटायचं की तो खवीस अजूनही तिथे उभा आहे आणि केवळ माझी वाट पाहत आहे. आजही गावात खविसाच्या आणि शेताच्या गोष्टी दबक्या आवाजात बोलल्या जातात. शेजारचे लोक रात्री घराबाहेर पडायला घाबरतात. पण मला मला एक गोष्ट माहीत आहे. मी एक पाऊल पुढे टाकलं होतं. मी माझ्या मनातल्या भीतीला हरवलं होतं आणि ईश्वर शक्तीच्या आणि वडिलोपार्जित श्रद्धांच्या मदतीने त्याला माझ्या घरापासून दूर ढकललं होतं. मी त्या रात्री एक मोठी गोष्ट शिकलो. भीती कधीही आपल्याला हरवू शकत नाही, जोपर्यंत आपण आपल्या मनाची ताकद गमावत नाही. पण पण काही रहस्य कायम राहतात. मला माहीत आहे, तो खवीस पूर्णपणे संपलेला नाही, तो फक्त शांत झाला आहे. मला आजही आठवतंय, जाताना त्याने हसून माझ्याकडे पाहिलं होतं. माझी ही कथा आज इथे संपत असली तरी माझ्या आयुष्यातला तो थरार आजही संपलेला नाही. तो खवीस त्या जुळ्या चिंचेच्या झाडांच्या सावलीत आजही लपून बसला आहे. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर लक्ष ठेवून आहे. आता मला तुम्हीच सांगा, तुम्हाला काय वाटतं? मी त्या खविसाला कायमचं हरवलं की तो अजूनही माझा आणि माझ्या कुटुंबाचा घात करण्यासाठी संधीची वाट बघत आहे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या marathi bhaykatha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे तेजस्वी देसाई, लोणावळा, प्रफुल्ल ढवळे, केळवडे, जिल्हा पुणे, निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम, विनोद भालेराव, बुलढाणा, अमोल शिंदे, तारदाळ, जिल्हा कोल्हापूर, अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांद, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड, भिवांग मालोंडकर, मुंबई, अविनाश पुणे, अरुण सोनवणे, सातपूर शिवाजी महाराजनगर, नाशिक, ज्योत्स्ना मोरवाळ, यवतमाळ, श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई, अनिता पाटील, छत्रपती संभाजीनगर, जयंत गायकवाड, कोल्हापूर, विजय मगरे, छत्रपती संभाजीनगर. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे रामयारी कोठुळे, संगीता सकत आणि शेवटी गणपत आडे. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. धन्यवाद.